स्वस्वार्थासाठी स्वतःच्या वडिलांचे विचार सोडले, स्वतःच्या स्वार्थासाठी शिवसेनेचं, बाळासाहेबांचं हिंदुत्व सोडलं, स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी अहमद पटेल ते शर्जील उस्मानी यांच्यासमोर मुजरा उद्धवजींनी केला. त्या उद्धवजींना हिंदुत्ववादी मतदारांनी झिडकारलं, हे त्यातलं सत्यचित्र आहे. आणि ज्या वेळेला स्वतःच्या एका पक्षासाठी गर्दी जमू शकत नाही म्हणून आता 22 पक्षांना एकत्र घेऊन शिवाजी पार्कवर गर्दी जमवायला लागते, ही उद्धवजींची आजची अवस्था झाली आहे. आणि त्याचंच कारण म्हणून कालच्या सभेत सुद्धा जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधूंनो आणि बांधवांनो, हे हिंदू बांधव भगिनींनाही ते विसरले आहेत, अशी एक विचित्र अवस्था उद्धवजींची झाली आहे, हे आता जनता पाहते.
घरगडा.